yavatmal जिल्ह्यातील राळेगाव या आदिवासी बहुल तालुक्याच्या शेवटच्या टोकाला असलेलं चोंदी हे गाव. या गावाला प्रशासकीय अधिकारी कर्मचाऱ्याची ॲलर्जी असल्याचं दिसून येत आहे. ग्रामीण भागामध्ये सर्वसाधारण प्रत्येकाचा तलाट्यासोबत संबंध येतो. शासकीय योजना असो इतर कुठल्याही कामासाठी लागणारे दस्तऐवज तलाठी यांच्याकडून घ्यावे लागते. मात्र चोंदी गावात महिना महिना तलाट्याचे दर्शन होत नसल्याचं येथील गावकरी सांगत आहे. कुठलाही शासकीय अधिकारी वा कर्मचारी या गावाकडे ढुंकूनही पाहण्यास तयार नसल्याचे चित्र या गावात अनुभवायला मिळत आहे. चोंदी गावाचा पदभार असलेला तलाठी हा नेमका कुठे भेटेल याबाबत शाश्वती नाही. त्यामुळे येथील नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. राळेगावला अशोकराव उईके यांच्या रूपाने कॅबिनेट मंत्री लाभला आहे. त्यामुळे आता तरी चोंदी गावाला प्रशासकीय यंत्रणेचं लागलेलं ग्रहण सुटेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दिनेश गावत्रे, प्रतिनिधी, GTV news Marathi.
Hello sir, मी तुम्हाला विनंती करतो बा का हे आमच्या गावामध्ये ऑफिसर लोक एक बी येत नाही बा. याच्यामुळे तुमच्याबद्दल विनंती करतो का हे ऑफिसर का नाही येत बा? पटवारी नाही येत, कृषी अधिकारी नाही येत, आणखी दवाखान्यातले जे हे लोक आहे हे सुद्धा येत नाही. याच्याबद्दल आम्ही बोलत आहोत बा.
आमचे हे चोंदी गाव राळेगाव तालुक्यातील शेवटले गाव आहे आणि इथे जे सुविधा पाहिजे, समजा ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, पटवारी हे लोक व्हिजिट द्यायला पाहिजे, पण महिन्यातून एकसुद्धा व्हिजिट देऊ शकत नाही हे लोक. आणि आम्ही त्यांना फोन लावतो की साहेब आम्हाला हे काम आहे, तर ते सांगतात की इथे या. एक दिवस सांगतात का इथं या, दुसऱ्या दिवशी सांगतात का तिथे या. अशा घटना आमच्यासोबत घडत आहे. तरी तुम्ही आमच्याकडे या चोंदी गावाकडे लक्ष द्या अशी माझी सरकारला विनंती आहे. आणि आपल्या तहसील कार्यालयाला माझी मागणी आहे की तुम्ही एकतरी म्हणजे तुमचे जे पदाधिकारी लोक आहेत त्यांनी एक एक दिवस व्हिजिट द्यावी दर महिन्याला, अशी माझी मागणी आहे.